नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, जीवाने लिहिलेलं पत्र नंदिनीच्या हाती लागलेलं असतं. ते वाचून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तिला खूप वाईट वाटलेलं असतं की जीवाने हे पत्र लिहिलं आणि तिच्या प्रश्नाचं उत्तर तिला या चिठ्ठीद्वारे मिळालेलं असतं. असा तिचा गैरसमज होतो की जीवाला नंदिनीपासून घटस्फोट हवा आहे, त्यामुळे ती चिठ्ठी वाचून पुन्हा आहे तिथे ठेवून देते. इकडे जीवाने पत्र लिहिल्यानंतर त्याने अनिशाला फोन केलेला असतो की कुठंपर्यंत आले आहे. त्यावरती अनिशा त्याला सरळ उत्तर देत नाही, कारण अनिशाला असं वाटत असतं की जीवा पुन्हा काव्याच्या नादी लागलेला आहे आणि जीवा काव्याच्या प्रेमामध्ये इतका बुडालेला आहे की त्या अजूनही तिला प्रेमपत्र लिहित आहे आणि तिने साफपणे नकार दिलेला असतो ही चिठ्ठी काव्यापर्यंत पोचवण्यासाठी. आता जीवा म्हणत असतो, कोणत्या सिच्युएशनमधून मी जात आहे, माझ्यावरती काय बीतत आहे हे तुला नाही समजणार, कशा अवस्थेमध्ये मी जगतो आहे हे फक्त माझे मला माहिती आहे, तू प्लीज लवकर ये, असं विनंती त्याने अनिशाला केलेली असते.